नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं अतुल सर ओनली ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजचा जो आपला कन्सेप्ट आहे, तुम्हाला इंटरोगेटिव्ह म्हणजे प्रश्नार्थक वाक्यांचं तुम्हाला ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करायचं आहे. पहा, त्याच्यामध्ये काही तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, काही तुम्हाला नियम सांगणार आहे ह्या वाक्यरचना सोडवताना. बघा, तुम्हाला समजून घ्यायचं आहे की प्रश्नार्थक वाक्याची सुरुवात कशाने असते. बघा, एकतर WH ने असते, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, WH question. आणि दुसरा आहे टू बीच्या रूपाने असते, त्यालाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो, ग्रॅमॅटिकल भाषेमध्ये वर्बल क्वेश्चन किंवा yes no type question. बघा, ज्या वाक्यांची सुरुवात WH ने होते ते वाक्य तुमचं काय असतं, प्रश्नार्थक वाक्य, म्हणजेच इंग्रजीमध्ये इंटरोगेटिव्ह सेंटेन्स. म्हणजे तो कुठला वाक्याचा प्रकार झाला, इंटरोगेटिव्ह सेंटेन्स. ओके, आता त्याचं एक तर WH ने होते किंवा एक तर टू बीच्या रूपाने होते. टू बीचे रूप काय, हॅड, is, did, ही जे काही टू बीचे रूप आहेत त्यांनी सुरुवात होते. ओके, म्हणजे असे प्रश्न की ज्यांचं सुरुवातीला उत्तर हे एस किंवा नो मध्ये येतं. जसे की मी तुम्हाला विचारलं, तू अभ्यास करतो का, तर तुम्ही काय म्हणणार, करत असाल तर येस, नसेल तर नो. ही एक पद्धत आहे ओळखण्याची, म्हणजे कुठलं वर्बल क्वेश्चन, कारण की ह्यालाच येस नो टाईप क्वेश्चन पण म्हणलं जातं. पण आज आपल्याला काय पाहायचं मित्रांनो, WH क्वेश्चनचं ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं, त्यासाठी तुम्हाला थोडीशी नियम पाठ असणं गरजेचे आहेत. तुम्हाला ऍक्टिव्हची सूत्र पाठ असणं गरजेचे आहेत आणि तसेच पॅसिव्हचे पण. जसे की सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल, त्याचं ऍक्टिव्हचं सूत्र काय आणि पॅसिव्हचं सूत्र काय, राईट. हे सूत्र तुम्हाला पाठ असले तर हे तुम्हाला कन्सेप्ट लगेच क्लिअर होते. पण तुम्हाला काही मी एक काही तुम्हाला नियम सांगणार आहे, त्यानुसार सोडवा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, पहिलं काय करायचं तुम्हाला, वाक्यातनं काय करायचंय, मला सुरुवातीला काय करायचंय लक्षात ठेवायचं की WH ने जर सुरुवात झाली असेल तर सुरुवातीला तुम्हाला WH आहे तसं तसंच घ्यायचंय. त्याच्यानंतर वर्ब, त्या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे ते ओळखायचंय, म्हणजे काय, ओपन हे तुमचं क्रियापद आहे. आता नंतर त्याच्यामध्ये काय अंडरलाईन करायला व्ही करा, नंतर काय कर्म काय, the door, object, आणि टू बी स्वरूप कोणते, हॅड. म्हणजे हा कोणता काळ आहे तुमचा, परफेक्ट पास्ट टेन्स. आता इथं परफेक्ट पास्ट टेन्सचं सूत्र बघा, सुरुवातीला ऑब्जेक्ट, नंतर हॅड, ओके, नंतर बीन, नंतर आहे V3, नंतर आहे बाय प्लस येस. आता ज्यावेळेस तुम्ही WH करता, बघा, ज्यावेळेस तुम्ही WH करता सुरुवातीला WH येतं आणि इथलं जे तुमचं ऑब्जेक्ट आहे ते कुठं जातं, हॅड आणि बीनच्या मध्ये. ओके, आणि शेवटी काय तर क्वेश्चन मार्क. बघा झालं. म्हणजे त्यासाठी तुम्हाला आधी पॅसिव्हचं सूत्र कशाचं पॉझिटिव्हचं पाठ असणं गरजेचं आहे, मग तेव्हा तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा सुरुवातीला काय WH घेतलं, नंतर काय हॅड म्हणजे टू बीचं रूप, नंतर काय ऑब्जेक्ट काय आहे the door घ्या, नंतर काय आहे बीन, नंतर काय थर्ड फॉर्म. आता इथं ऑलरेडी थर्ड फॉर्म, त्यामुळे इथं थर्ड फॉर्म लिहा. ओके, नंतर काय आहे बाय. आता कर्ता, याच्यामध्ये कर्ता काय ही, मग ही ची द्वितीय काय हिम आणि क्वेश्चन मार्क. म्हणजे बघा why had he open the door, म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय, सुरुवातीला WH आहे ते आहे तसं ठेवायचे, नंतर त्याच्यातला क्रियापद शोधायचे, त्याच्यानंतर ते कुठला काळ आहे ते आयडेंटिफाय करायचंय आणि तुम्हाला त्याचं सूत्रपाठ असणं गरजेचं आहे. त्या सूत्रानुसार तुम्ही वाक्यरचना बनवू शकता. सूत्रपाठ करा तरच तुम्हाला हे ऍक्टिव्हचं पॅसिव्ह तुम्हाला 100% लक्षात येऊन जाईल. मी फक्त तुम्हाला इथं थोडे काही नियम सांगू शकतो पण ट्रिक नाही सांगू शकत, राईट. त्यासाठी तुम्हाला त्याचे नियम पाठच करावे लागणार आहेत. ओके, त्यानंतर पहा दुसरं वाक्य. आता तुम्हाला काय सांगितलं सुरुवातीला की त्याच्यामध्ये वर्ब काय ते आयडेंटिफाय करायचं. ह्याच्यामध्ये वर्ब आहे नो, राईट. नंतर काय करायचंय की ते कुठल्या काळातलं वाक्य. बघा हु नोज it, मग आता इथं हे वाक्य आहे तुमचं सिम्पल प्रेझेंट टेन्स, बरोबर, सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. आता सिम्पल प्रेझेंट टेन्सचं पॅसिव्ह सूत्र काय, सुरुवातीला तुम्हाला काय WH, नंतर काय ॲम is R, नंतर काय ऑब्जेक्ट, नंतर V3, नंतर काय बाय प्लस येस आणि क्वेश्चन मार्क. पण आता इथं गंमत काय की ज्यावेळेस या वाक्याची सुरुवात हुने होते त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला काय घ्यायचंय बाय हुम. तिथं तुम्हाला हे सूत्र फक्त इथपर्यंतच लागू पडतं, V3 आणि नंतर क्वेश्चन मार्क. बघा बाय हुम काय आहे, इथं काय आहे इट आहे की नाही, तर मग इट ते आहे तसंच येणार. मग इटसाठी काय वापरतो आपण is, by whom is it, नंतर याचं थर्ड फॉर्म आणि question mark. By whom is it known, म्हणजे हे कोणातर्फे त्यांना माहिती पडतं. बघा लक्षात काय घ्यायचं की तुम्हाला सुरुवातीला फक्त हे एक्सेप्शनल आहे फक्त हु साठी. हु जर असेल वाक्याच्या सुरुवातीला तर फक्त तुम्हाला काय करायचं त्याऐवजी बाय हुम घ्यायचे. बाकीच्या WH ला काही तसं नियम नाहीये, ते आहे तसंच सुरुवातीला घ्यायचे. ओके, त्यानंतरच पहा when is he helping you. आता त्याच्यामध्ये बघा काळ कोणता आहे? पहिल्यांदा सॉरी WH आहे तसं तसंच घ्या, when. नंतर काय आहे? वर्ब शोधायचं आहे. हेल्पिंग हे तुमचं वर्ब आहे. ओके, त्यानंतर काय करायचं तुम्हाला? वाक्याचा काळ कोणता आहे? काळ कोणता आहे? When he is helping you म्हणजेच काय? Continuous present tense. काय? Continuous present tense. काळ ओळखला, हेल्पिंग वर्ब ओळखलं. नंतर कर्म कोणता आहे? यू, म्हणजेच काय? ऑब्जेक्ट. You हा तुमचा काय? ऑब्जेक्ट. आता ह्याचं पॅसिव्हचं सूत्र काय बघा, नॉर्मल तुम्हाला पॉझिटिव्हचं देतो आधी, नंतर मग त्याचं WHचं कसं करायचं ते सांगतो. बघा, सुरुवातीला ऑब्जेक्ट, नंतर आहे am is R, नंतर आहे फर्स्ट सॉरी बीइंग, नंतर V3, नंतर आहे बाय प्लस एस. ओके, आता तुम्हाला WH करायचं आहे, बरोबर. आता WH करताना काय की तुम्हाला सुरुवातीला काय घ्यायचंय? WH. Okay, ह्या ऑब्जेक्टच्या ऐवजी तुम्हाला इथं WH घ्यायचे. त्यानंतर काय करायचंय तुम्हाला? Am is are. Okay, am is are घ्यायचे. बघा, फक्त थोडेसे चेंजेस करायचे. am is are घ्यायचे आणि नंतर मग ऑब्जेक्ट. सूत्र आहे तसंच, फक्त तुमचं इथं ऑब्जेक्ट आहे ते पलीकडे जाईल आणि तिथलं am is are पहिलं येईल. जसे की बघा, when, आता यू वापरतो, आता यू हा काय तुमचा ऑब्जेक्ट आहे. मग आता you object म्हणलं तर मग ह्या am is are पैकी काय येणार? Are. When are object you, when are you, नंतर काय? बीइंग, नंतर काय? थर्ड फॉर्म. हेल्पिंगचं थर्ड फॉर्म काय ना? हेल्प. नंतर काय? बाय. नंतर हीच कर्त्याची द्वितीया म्हणजेच काय? हिम. आणि शेवटी question mark. When are you being helped by him. Okay, simple एकदम. त्यानंतर बघा, when did he write a book. आता तुम्हाला हे वाक्य कमेंट, ह्या वाक्याचं तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला याचं उत्तर द्यायचंय. खूप सोपं आहे, तुम्हाला थोडीशी हिंट देतो. हे वाक्य तुमचं सिम्पल पास्ट टेन्स मधलं आहे. हे जो तुम्हाला ऍक्टिव्हचं पॅसिव्ह हे तुम्हाला कुठं करून दाखवायचंय, मला कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर लिहून पाठवायचंय. बघा, परत मी तुम्हाला सांगतो, सुरुवातीला काय करायचं तुम्हाला, WH आहे तसं तसं लिहायचंय, नंतर त्याच्यातलं क्रियापद ओळखायचंय, नंतर काय मूळ वाक्याचा प्रकार कोणता आहे ते ओळखायचंय, नंतर त्यानंतर काय करायचं की ते वाक्य कुठल्या काळातलं आहे ते बघायचंय, त्याच्यानंतर त्या वाक्यातलं सॉरी काळानुसार तुम्ही काळ ओळखल्यानंतर काय करायचं की त्या काळानुसार तुम्हाला टू बीचं रूप घ्यायचंय आणि नंतर कर्म असेल, कर्म फाइंड आउट करायचंय, नंतर क्रियापद आणि नंतर कर्त्याची द्वितीया. ओके, तुम्हाला सूत्र सांगितलंय कसं करायचं हे. त्यासाठी तुम्हाला पॅसिव्हची सूत्र थोडी बहुत, म्हणजे थोडी बहुत नाही म्हणजे सगळीच पाठ असली पाहिजे तरच तुम्हाला ते जमून जाईल. ट्रिक काय नाही, ह्याच्यामध्ये फक्त एकच कॉमन गोष्ट आहे की तुम्ही कुठलंही पॅसिव्हचं वाक्य बनवा, त्याच्यामध्ये V3 हे कंपल्सरी येणार. काय V3 हे कंपल्सरी म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप. बाकी थोडंसं तुम्हाला अंडरस्टँडिंग करून थोडा सराव करावा लागणार आहे, वाक्यरचना सोडावे लागतील, तेव्हा हे लक्षात येऊन जाईल. I hope की हे सेशन तुम्हाला आवडलं असेल आणि नक्की एक लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब जरूर करा.